मकर संक्रांत म्हटलं की स्त्रियांना तयार व्हायला, नटायला खूप आवडते. त्यामुळे संक्रांतीचा हा सण मोठ्या उत्साहात आपण खूप आनंदामध्ये साजरा करत असतो. कारण संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया काठपदरच्या साड्या घालतात, छान छान दागिने घालतात, बांगड्या घालतात, एकमेकींना वाण देतात, भेटवस्तू देतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे महिलांना हा सण खूप आवडतो. संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे आणि कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, असे प्रश्न अनेक स्त्रियांना पडतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालू नये, यावर्षी मकर संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या घालतात, बांगड्या भरतात, कोणकोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीयेत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 2025मध्ये मकर संक्रांत मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. पौष महिना जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याबरोबरच मकर संक्रांतीच्या आधी काही दिवस लहान होतो आणि रात्र मोठी होते, पण मकर संक्रांतीपासूनच दिवस हा तिळातिळाने मोठा होतो आणि रात्रही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे कार्य, दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. असं म्हणतात की या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर आपल्याला विशेष पुण्य मिळते आणि दानधर्म केल्याने सुद्धा आपल्या जीवनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात, आपल्याला खूप पुण्य मिळते आणि सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. अशा प्रकारे हा संक्रांतीचा सण खूपच महत्त्वाचा आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते. त्यामुळे हा एक सौभाग्यक सण मानला जातो. आणि तरीही त्याच स्त्रियांना प्रश्न पडतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाच्या साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रत्येक रंग स्वतःचंच एक वेगळं महत्त्व आणि अनन्यसाधारण महत्त्व घेऊन आलेला असतो. कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी तयार करतात तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानले जातात. पण आपल्याला आपल्या हिंदू धर्मात असेही काही 4 ते 5 रंग आहेत, ते खूप शुभ मानले गेलेले आहेत. त्यामध्ये प्रत्येक शुभ कार्यांसाठी किंवा देवकार्यांसाठी हे रंग वापरले जातात आणि त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा, ग्रीन कलर. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला हिरव्या लग्नामध्ये झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालतात. महिलांना दररोज काचेच्या हिरव्या बांगड्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर पतीचं आयुष्य वाढतं, आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हिरव्या रंगाचं एक वेगळंच महत्त्व आहे. त्याबरोबरच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे, कारण तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडांकडे किंवा हिरव्यागार गवताकडे जर काही वेळ मनसोक्त पाहण्याचं जर आपलं मन असेल तर त्यावेळेस एक एकांतक निर्दर्शक सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतात. त्याचबरोबर बघा, देवीची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे जर असेलच तर तुम्ही संक्रांतीला हिरवा रंग नक्कीच नेसू शकता. हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. हे कुंकू सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. लाल रंग हा उत्साहाचा प्रतीक मानले जाते. सौभाग्याचे उगम, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हा सर्वात महत्त्वाचा आणि आकर्षक मानला जातो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जांशी जोडला गेलेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा लाल रंग अनेकांना अशा प्रकारे आकर्षित करत असतो. त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व आपल्याला नक्कीच माहीत आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या रंगाची साडी घालू शकता. त्यानंतर पुढचा रंग म्हणजे केशरी रंग. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. लाल शेंदूर रंग जर तुम्ही बघितला तर तो केशरी रंग त्याग आणि बुद्धिता शुद्धतेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचे ते ध्वज रामकृष्ण हरी आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरतेचे प्रतीक मानले जाते. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करत असतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीच्या सणाला केशरी रंगाची साडी नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रीवर्गाच्या आवडतीचा रंग म्हणजे गुलाबी. शक्यतो प्रत्येकाला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचे रंग आहे. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रियांचं वय कितीही काही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं. आपल्याला एक वेगळीच एनर्जी मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मन सुद्धा शांत राहतं. असा हा सर्वांच्या आवडतीचा गुलाबी रंग महत्त्वाचं अनन्यसाधारण आहे. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा नक्कीच नेसू शकता. त्यानंतर मकर संक्रांत असे एकमेव सण आहे ज्या दिवशी रंगांचे साडी आवर्जून घातली जाते. कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असतं आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपण थंडीपासून संरक्षण घेतो. त्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात. त्यामुळे जरी तुम्हाला या रंगाची साडी घ्यायची असेल किंवा नेसायची असेल तरीसुद्धा तुम्ही या संक्रांतीला या रंगाची साडी म्हणजेच काळ्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. असे सर्व शुभ रंग आहेत आणि हे रंग आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढवत असतात. डार्क रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे थंडीपासून आपलं संरक्षण होत असतं आणि म्हणूनच गडद रंगाचे कपडे आपण ह्या दिवशी घालायचे असतात. पण त्याबरोबरच तुम्ही चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी कलर अशा वेगवेगळ्या रंगाचे कपडे किंवा साड्या नक्कीच तुम्ही नेसू शकता. पण मग तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही. यंदा संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आहे? कारण आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगांचे कपडे आपण घालायचे नसतात आणि ही पद्धत अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणजे आपल्या संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. तर यावर्षी म्हणजेच 2025मध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की पिवळ्या रंगाला तर पितांबरी म्हटलं जातं किंवा देवकार्यात सुद्धा पिवळा रंग खूप बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. साक्षात विष्णूला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांत देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी आपल्याला घालायचे नाही. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जरी पहिली संक्रांत असेल तर त्यांना तुम्हाला ही साडी द्यायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी देऊ नका, कारण संक्रांतीने पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणूनच तुम्हाला पिवळ्या रंगाचा शेड असलेली साड्या या दिवशी शक्यतो वापरू नका. साड्यांबरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, पूर्वीपासून आपली आजी असेल, आई असेल, त्या संक्रांती सणाला नागपंचमीला असे म्हणतात की बांगड्या भरल्या पाहिजेत आणि मुली कडे जाऊन कसाराकडे जाऊन बांगड्या भरल्या जातात आणि बांगड्या हे आपल्या 16 शृंगारांपैकी एक महत्त्वाचा समावेश त्यामध्ये होतो. त्यामुळे हिंदू धर्मग्रंथात बांगड्यांना खूप साधारण अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि संक्रांतीसारखा सण म्हणलं की स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालून ओसाव्याला जातात, हळदी कुंकू करतात आणि तिळगुळ वाढतात. त्यामुळे काचेच्या बांगड्या तुम्ही नक्की घालाव्यात आणि बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे पतीचं आयुष्य वाढतं आणि असंही म्हणतात की सौभाग्यामध्ये वाढ होते. हिंदू धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे, शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या शक्यतो करून आपल्याला या वेळेस घालायच्या आहेत. दोन्ही हातांमध्ये सहा सहा आपण अशा बांगड्या घालू शकतो. आपल्याला ज्या बांगड्या घालायच्या नाही तर त्या म्हणजे आपल्याला काळ्या रंगाच्या आणि पिवळ्या रंगाच्या बांगड्या या दिवशी चुकूनही आपल्याला आपल्या हातामध्ये घालायच्या नाही. तर अशा पद्धतीने ही संक्रांतीची माहिती आपण बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.